मला ही भूमिका करायला खूप मजा येते, कारण तिच्यात वेगवेगळे शेड्स आहेत. म्हणजे ती कलाला त्रास जरी देत असेल ना तरी तो इंटेन्शनली नाही आहे. तिचं कलावर प्रेमसुद्धा आहे. खूप छान प्रतिक्रिया येतात की तुझा राग येतोय, तू कशी वागतीयस, किंवा कधी कधी तू किती स्टुपिड वाटतेस, किंवा कधी कधी कसं त्याला गंडवतीयस वगैरे, ह्याच्या मिक्स प्रतिक्रिया मला ऐकायला मिळतात. अक्षर एक्स्ट्रीमली सिन्सिअर आहे. तो खूप त्याचा प्रत्येक सीन सिन्सिअरली घुसून करतो आणि मग ती आपल्याला एक रिस्पॉन्सिबिलिटी असते.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. आज मी आली आहे laxmichya paulanni या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत एक अशी व्यक्ती आहे जिला तुम्ही सगळेच खूप प्रेम करताय, ती म्हणजे नैना. नैना, कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मस्त. बरं नैना, छान मालिका सुरू आहे, तुझी भूमिकाही प्रेक्षकांना आवडते, पण सगळ्यात आधी भूमिकेपासूनच सुरुवात करूयात. तुझ्या भूमिकेविषयी प्रेक्षकांना काय सांगशील?
मला असं फार वाटतंय सध्या जो काही ट्रॅक सुरू आहे तो बघून प्रेक्षक माझ्यावर चिडलेले असतील <laughs> आणि त्यांना असं वाटत असेल की ही किती नाटकी आहे, कलाला किती त्रास देते. पण मला ही भूमिका करायला खूप मजा येते, कारण तिच्यात वेगवेगळे शेड्स आहेत. म्हणजे ती कलाला त्रास जरी देत असेल ना तरी तो इंटेन्शनली नाही आहे. तिचं कलावर प्रेमसुद्धा आहे. फक्त तिचं असं आहे की मला श्रीमंत घरात जायचं आहे आणि त्यासाठी जे जे करायला लागतंय ते ती करतीये. मग तिने अद्वैतला पण बरोबर पटवलेलं आहे. आईकडून हट्टाने ज्या गोष्टी तिला हव्यात त्या सगळ्या ती घेतीये, बहिणींकडून घेतीये. पण ॲट the same time तिचं असं आहे की मी जर श्रीमंत घरात गेले तर माझ्या बहिणींचंही सगळं चांगलंच होणार आहे, मी त्यांनाही मदत करणार आहे. त्यामुळे ती माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की मी श्रीमंत घरात लग्न करून जाणं. सो असं इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. ती थोडीशी स्टुपिड आहे, स्मार्ट पण आहे, असं कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामुळे एका कॅरेक्टरला खूप वेगवेगळे शेड्स आहेत आणि ते पहिल्याच आठवड्यात मला इतके प्ले करायला मिळतात सिरियलच्या सुरुवातीलाच. तर मला खूप गंमत येते आहे आणि खूप छान प्रतिक्रिया येतात की तुझा राग येतोय, तू कशी वागतीयस, किंवा कधी कधी तू किती स्टुपिड वाटतेस, किंवा कधी कधी कसं त्याला गंडवतीयस वगैरे, ह्याच्या मिक्स प्रतिक्रिया मला ऐकायला मिळतात.
आता तू म्हणालीस की तू कलाला फार त्रास देतेय, तर off screen, back of the camera दोघींमध्ये कोण जास्त एकमेकींना त्रास देतं, तू की ईशा?
आम्ही दोघीही पिडत असतो. म्हणजे ईशा आम्हाला सिनियर आहे. सो माझी अजून एक धाकटी बहीण आहे रोहिणी, म्हणजे जी काजल दाखवली.
हां.
आम्ही दोघी मिळून ईशाला सिनियर सिनियर ओ मॅम कशा आहात वगैरे असं म्हणतो आणि मग ईशा आम्हाला मारते. आणि पण ऑफस्क्रीन असं आहे की ईशा आमची ताई आहे, ती व्यवस्थित आम्हाला सांगते की हे करा किंवा करू नका, किंवा आम्ही तिघीही एकमेकींची काळजी घेण्याच्या बाबतीत किंवा प्रोटेक्टिव्ह आहोत एकमेकींच्या बाबतीत. तर हे आपसूक झालेलं आहे, म्हणजे डे वनपासून ते असं ठरवून आपण बहिणी आहोत म्हणून बहिणींसारखं वागूयात असं झालेलं नाही आहे. पण ऑफस्क्रीन पण आम्ही एकमेकांना खूप छळतो आणि ईशा खरंच प्रोटेक्ट करते. म्हणजे मला ना रात्री नाईट शिफ्ट वगैरे झाल्यावर दोन तीन वाजता घरी जायला कुत्र्यांची भीती वाटते, कारण ते खूप भुंकतात आणि अंगावर येतात. आणि ईशा किती प्राण्यांवर प्रेम करते हे सगळ्यांना माहिती आहे. सो ती मागे बसते म्हणून मी तिला मुद्दाम माझ्यासोबतच नेते आणि ती माझ्यासोबत येते आणि मग ती कुत्र्यांशी गप्पा मारत जात असते. ओ बुबू काय झालं, तू शांत बस, ओ गते, असं म्हणून ती गप्पा मारत असते आणि मी छान गाडी चालवत असते. <laughs> तर असा आमचा रॅपो आहे. जिकडे जिकडे मी घाबरते तिकडे तिकडे ती असते प्रोटेक्ट करायला.
किती छान. पण नाही ना, सध्या मालिकेमध्ये कलापेक्षा अद्वैतला नैना जास्त अपीलिंग वाटते. सो तुमचा एक वेगळा ट्रॅक सुरू आहे, तर अक्षरबद्दल काय सांगशील? जेव्हा समजलं की अक्षरही या मालिकेत आहे, तर त्याच्याबरोबर काम करताना आता किती मजा येते?
अच्छा, मी अक्षरला त्याची अ, बंध रेशमाचे म्हणून पहिली सिरियल होती स्टार प्रवाहावर, तिथपासून बघत आले आणि तेव्हा तर मी खूपच लहान होते. सो माझ्यासाठी अक्षर म्हणजे फार सिनियर आणि असा होता. सो त्याच्यासोबत काम करायला मिळणं ही खूप छान अपॉर्च्युनिटी होती आणि I guess दोघांसोबतच, अम, ईशासोबत आणि अक्षरसोबत, दोघांसोबत. पण ते दोघंही खूप छान आहेत आणि अ, दोघांशी अ, बोलताना किंवा काम करताना ते असं कधीही जाणवू देत नाही की तुम्ही नवीन आहात किंवा ते खूप कॉपरेट करतात. आणि अक्षर एक्स्ट्रीमली सिन्सिअर आहे. अ, तो खूप त्याचा प्रत्येक सीन सिन्सिअरली घुसून करतो आणि मग ती आपल्याला एक रिस्पॉन्सिबिलिटी असते की आपण ॲक्टर म्हणून आपलं काम चोखच करत असतो, पण ॲट the same time तुमच्या को आर्टिस्टसाठी तुम्हाला तितकंच सिन्सिअरली काम करायला लागतं की त्याला क्यू देणं, त्याच्यासाठी असणं आणि तोही तुम्हाला तितकंच सिन्सिअरली रिॲक्ट करत असतो किंवा जे एक गिव्ह अँड टेक असतं ते तो खूप छान करतो. सो त्याच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे आणि तो खूप सटल छान करत असतो. कुठे त्याला वाटलं की हे असं कर तर तो सांगतो आणि ते केल्यावर कॉम्प्लिमेंट पण देतो की हे छान झालं, फर्स्ट क्लास. सो त्याच्याबरोबर काम करताना खरंच गंमत येते. म्हणजे असं होत नाही की तो सिनियर आहे म्हणून मी सांगणार नाही किंवा मी माझा माझा तू तुझं तुझं बघ, असं नाही आहे. तो खूप मदत करतो आणि कॉपरेटिव्ह आहे.
बरं नैना, मालिकेत किशोरीताई सुद्धा आहेत आणि त्या तुझी आई आहे, तर त्यांच्यासोबत काम करताना किती मजा येते? किंवा तू म्हणालीस की अक्षर जसं डिसिप्लिन आहे, तसं किशोरी ताईंच्या बाबतीत काही आहे का?
अरे ताई पण डिसिप्लिन्ड आहे खूप आणि शी is lovely, म्हणजे खूपच कमाल आहे ती. अ, आमचं असं झालं आहे की अ, आम्ही कलावंताला जेव्हा शूट करतो, जिकडे कलाचं घर दाखवण्यात येतं, तेव्हा आम्ही चौघीच मोस्टली असतो. त्यामुळे आमचा रॅपो डे वनपासून होऊन गेलेला आहे. म्हणजे आम्ही तिला ऑफस्क्रीन पण मम्माच म्हणतो, सगळेजण तिला आम्ही मम्माच म्हणतो. सो ते तसंच आहे. ती आमच्या बाबतीत खूप केअरिंग आहे. तीही सांगते की ह्या सीनला बाळांनो एनर्जी कमी वाटते तर एनर्जी देऊयात किंवा हा सीन आपण अजून शांतपणे करूयात किंवा हे असं करूयात. तिला जिथे वाटतं तिथे ती सांगते अगदी.
हां.
सो, आणि ती आणि ती आमची ऑफस्क्रीन मम्माच आहे. म्हणजे जे तुम्ही ऑनस्क्रीन बघताय की ती आमच्यासाठी करत असते, तसंच ती ऑफस्क्रीन करते, प्रत्येकीसाठी करत असते. सो तो bond automatically without taking any deliberate efforts तो तयार झालेला आहे.
नैना, सध्या मालिकेत देवीचं विसर्जन आहे, तर सध्या जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, चांदेकरांकडे देवी आईची पू अ, दरवर्षी पूजा करण्यात येते आणि त्या पूजेचं हे शंभरावं वर्ष आहे. त्यामुळे हे वर्ष खूप खास आहे, स्पेशल आहे. आणि चांदेकर म्हणजे कोल्हापूर शहरातलं एक खूप मोठं प्रस्थ आहे, तर त्याचं विसर्जन आहे आणि त्या देवी आईच्या सोहळ्याचं निमित्त साधून नयना चांदेकरांच्या घरात अ, शिरण्याचा किंवा अ, अद्वैतला पटवण्याचा प्रयत्न करते. सो ह्या सोहळ्याचा जितका पुरेपूर फायदा नयनाने घेतला आहे आमच्या शोमध्ये तितका कोणीच घेतलेला नाही आहे. मग ती डान्स कॉम्पिटिशन असू दे, अद्वैतला पहिल्यांदा भेटणं असू दे, उगाच पाय मुरगळण्याचं नाटक करणं असू दे, मग मुद्दाम ती कानातलं घरी ठेवून येते त्यांच्या, जे-, जेणेकरून तिला परत एकदा जायला मिळेल त्यांच्या घरी आणि परत विसर्जनातही मग पार्टिसिपेट करता येईल. सो जो काही हा खूप मोठा सिक्वेन्स आमचा चालू आहे आणि प्रत्येक, अ, देवी आईच्या सोहळ्याच्या प्रत्येक, अ, गोष्टीत नयनाने स्वतःचा फायदा अगदी व्यवस्थित साधून घेतलेला आहे, कारण तिचं खूप क्लिअर आहे की मला श्रीमंत नवरा हवा आणि तो जर अद्वैत आहे तर I want him.
पण तुला काय वाटतं, नैना किती सक्सेसफुल होईल अद्वैतला पटवण्यात?
मी अ, माहीत नाही मला. अद्वैत तर माझ्या अ, मी त्याच्यासाठी लव्ह ॲट फर्स्ट साईट आहे.
हां.
तो तो प्रचंडच प्रेमात आहे. पण मला असं वाटतं की मी उत्सुकता ताणून ठेवेन, <laughs> बघत राहा, सो कळेल नैना तिच्या प्लॅनमध्ये सक्सेसफुल होईल की नाही. तिला श्रीमंत नवरा हवा हे मात्र खरं.
Thank you so much Nayana, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मला मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानेन की पहिल्याच आठवड्यात तुम्ही आम्हाला जो प्रतिसाद दिलेला आहे तो खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे वी आर ओव्हरवेल्म्ड. आम्हाला खूप छान वाटतंय की आम्हाला पहिल्याच आठवड्यात इतका उत्तम प्रति प्रतिसाद मिळाला आणि तुमचं इतकं भरभरून प्रेम मिळालं आहे. तर असंच प्रेम ठेवा, कारण अजून पुढे पुढे जशी मालिका जाणार आहे तशी खूप मजा येणार आहे, खूप गोष्टी घडणार आहे आणि तुम्हाला खिळवून ठेवतील गोष्टी, तुम्हाला पाहायला खूप मजा येईल. सो असंच आमच्यावर भरभरून प्रेम करत राहा आणि आमच्या मालिका सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता स्टार प्रवाहावर न चुकता बघत राहा. आणि सगळ्याच कॅ म्हणजे नैनावर तर प्रेम कराच, पण आमच्या सगळ्याच कॅरेक्टरवर प्रेम करा, कारण ती खूप वेगळी आहेत आणि तुम्हाला नक्की एंटरटेन करणार ही खात्री मी देते.
Thank you so much Nayana. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.